चुवा आला रे चुवा आला, चुवा आला रे चुवा आला.
चला. बघू कुणाकडे येते, काकाकडे येते की माझ्याकडे येते. थंडी.
चुवा. आदिया आली ता. हा, घे घे घे.
ह्यांची गेलीत ना सगळी?
ए दादा, इकडे बघ दादा. ए लवकर ये.
हा. अरे चाय झाली की नाही?
गळे मिळत होते.
हो का? त्याला मिळेल.
तो उठला.
पांढरं डार्कू पांढरं.
पांढरं पण आहे आणि काळे लाडकू पण आहे.
हा.
काळे लाडकू आम्ही देतो, म्हणजे असं नाव भारी आहे, विकतो.
पांढरं पण ते पांढऱ्याची पण डाळ मस्त
बाबूला पण दारकू नाव ठेवलेलं.
हा.
आपल्या इथं असायचं पहिले पांढरं.
ए दारकू,
हम्म.
मिरच्या घेतली का?
दारकू, हे बघ बघ,
ए बोट दाखवतंय तिकडे चल म्हणतोय.
याला फिरव.
सगळ्यांचं जेवण दाखवते.
ये.
हम्म. या.
चला, गणपती बाप्पा.
हे बूट पण त्यानं आणले.
हो ना, हो निखिल ना.
हा?
हो.
हा, मस्त आहे ते.
गरम आहे ना?
बघताय ते.
सीट बेल्ट टाक ना माझा.
ह्याचं ठिकाण आहे पण असाच लांब असतं, कधी बदलला नाही अजून पण. लांबडा कुवाडा मंकी.
ए नको गप्प.
वानर,
तो बघ.
एकटाच नसेल लय असतील.
माकड ना वानर येतो,
वानर आहे.
वानर आहे.
वानर सेना.
वानर सेना.
हिरो.
इकडे बघ बाबू, पाठी बघ.
इकडे.
गॅसचा बाटला टाका.
उचलायचं का? एक टाकून दे. भरलेला आहे. अरे भरलेला आहे.
भरलेला आहे.
चला.
टाका गाडीत.
तिथे.
मुंबईचे चोर असते तर आतापर्यंत गुल केला असता संतोष नगरच्या. झोप आली.
लय तापतोय तो. ते कपडा ठेव जरा तोंडावर.
एका बाईच्या कसं बघितलंच ना, वांदराने उडी मारली डोक्यावर ना?
हा पडलाय तो.
खायला दिले आणि त्याला राग आला. पहिला बसलेला झोपलेला चांगला तो तिथे अक्कलकोटचे महाराज आहेत ना त्यांच्या बाजूला, आणि ही पुढं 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 सारखी करते.
हा असू दे. काय अरे जाऊ दे का नाही गेली पण हे का ठेवतच नाही, काढून टाकलं.
सगळी माणसं सांगतात नका हो त्याला चिडवू नका. तो बसल्या आणि येऊन तिच्या डोक्यावरच बसला.
काय मज्जा आली.
मग नक्या बिक्या इकडे लागल्या, पण म्हणते बरं झालं दर्शन दिलं, महाराजांनी दर्शन दिलं मला.
अच्छा बस.
होत नाही.
Don is back. तोच आहे ना, लय गाडी फिरवायचा पहिली मारुती 800 होती ती. तीच आहे का इकी?
हा, तीच आहे.
तीच गाडी आहे ना काय? सगळी याची गाडी घेऊन जायची इलेक्शनला यायला. काय बोलतो ना,
बोलतो जागा आहे का तिकडे? तो दाबत होता ना, म्हणून मी मुद्दाम दाबलं.
ओळखलं ना त्याने.
हा, बरं.
सुरेखा मावशीचं गाव
हे काय हे सुरेखा तिथं का?
पाणी
निपाणी.
पापा मेरे पापा
मस्त आहे गाव.
नाही, ऑनलाईन नाही बाबा, आहे ती गाडी आहे. ऑनलाईन नाही गाडी, ऑफलाईन आहे फक्त. नेट पकडत नाही.
बाबूला घे, बाबूला उचलून घे. अरे त्याच्या मागे.
जोरात जोरात.
अरे वा वा.
शूज काढा. Remove your shoes Advait.
आधी कसे तसेच गेले.
मागे दुकान आहे ना, कुठे आहे?
आम्ही जातो ठीक, खाली
सोड त्यांना.
सोडा खाली सोडा.
थंड आहे.
असू दे सोडा, एवढं काय विचार करायचं.
अरे हा चप्पल चप्पल घातली काढू
असू दे ना, लहान आहे ते.
पकड. घंटा आहे.
जावा नाही.
चल.
हे बघ परत पडायचंच आहे परत मग 10 वेळा पडायला लावते.
बाप्पा मोरया. काशो, हे बघ काशो.
इथे पाया पड.
हात जोडा.
हा, कम सिट डाऊन. हा, ये. हा, घे ना, चल ये.
ड्रेसवर सगळा कपडा हे लागला त्याचे तो आणि
इथे बस. हा दीदी बस इथे. हे बघ, इथे अशी बस, अशी.
लाजवायचं.
हा, हे बघ, दीदी पण बसली. दीदी इकडे ये. ये बघ. हाय चुवा चुवा
हाय
चुवा.
पडशी रे. पप्पा कुठे देवाचे? पप्पाला तर देव आवडत.
हाय पप्पा, हाय.
पप्पाला फक्त टीका लावायला आवडेल.
सेम सेम सेम, काहीच नाही फरक.
बस. काय बोलतोय बघ.
सेम आहे कॉपी.
व्हिडिओ बस.
बस बाय. नमस्ते, नमस्कार कर बाबू, नमस्कार कर बाबू, नमस्कार. नमस्कार करतोय. नमस्कार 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 नमस्कार.
बस बस.
हा बोला, कुठे पोहोचला?
पाय पडली का?
हॅलो
पाय पडली तू?
हॅलो.
हिला घ्या, हिला घ्या. नमो नमो कर.
ऐ बाबू.
नमो नमो कर. नमो नमो कर. नमो नमो कर.
बामणोली जत्राला यावं लागतं.
अच्छा, बामनोलीची कधी आहे आता?
तळी भराय झाली, बामणोली झाली, सावरी झाली.
हा, आज बघू आपलीच आमची.
हां, आज गोगो आहे ना? हां.
हे काय?
हा, मंदिर
ते ह्याच्यामध्ये भेटलं असेल ना कुरकुरे.
तरी काढलेच बाबांनी झाड झाडं होती ते.
चुवा, हा चुवा.
चला चाला इथे जरा छान आहे. चल चला, हा चला, चलो चलो, हा व्हेरी गुड,
कुठे ते काय तिकडे?
थोडेच द्या, बस झालं.
वा चलो.
त्याला सुकन पावडर पण करू शकतो.
हा इकडे बघ,
सुकन पावडर करू शकतो
चुवा चुवा,
टाकायला.
वरती
इकडे बघ.
मसाला बनवलेला एकदा मस्त.
बघ, वरती बघ.
चुवा चुवा,
हो काका, काका बोलवतो बाबू, काका बोलवतो बघ, काका
कुतू बोला, कुतू कुतू.
हाय.
काका बोलवतात.
बाय केतू.
नाही तर तुमचं सांगा.
आई मम्मा नको बोलतो बाई, पकडून दिला झालाय.
बापाजी
ए पडशील. तुम्ही जावा तिकडून.
करण अर्जुन, करण अर्जुन, करण अर्जुन, करण अर्जुन,
करण अर्जुन.
देखो वो आ गए.
करण अर्जुन.
माँ देखो वो आ गए.
और ये कोण?
ये देखो करण अर्जुन का बेटे.
चला नारळ टाकाय.
हे होतोय.
इथं जरा पॅकिंग हल्ले रे
आधी दुकान त्यांचं वाजीराव.
त्यांचं.
हा, ती आई बाबा वारले, दोन भाऊ वारले, ते वारले.
आज चिकन आज चली चकना घना
दूध.
लेके जावा.
बनवत आहे चहा.
हा,
त्या दिवशी यांना जर राहायचं असलं एक दिवस तर उद्या हे होईल ना आपलं, संध्याकाळी जाऊ शकतो ना तिकडे. काय तेच बोलतोय,
हा, उद्या संध्याकाळी.
हा, उद्या संध्याकाळी चालेल.
संध्याकाळी जाऊन सकाळी जेवणाचं सगळं हे करून गाडीला परत यायचं या.
मग उद्या रात्री जेवण मी उद्या रात्री करायचं मग तिकडे
हा.
हा, उद्या रात्री सकाळी मिळून देतील का सगळे आले ते?
परवा.
कोमल, तू धुत जा ना.
अहो हो, पण अजून खिमटीचं करायचं.
मग किमतीचं करा, मग मम्मीला धुवायला होते.
मग तेच ना.
उद्या आहे की माहिती नाही, पण काम तर आज फास्ट चालू केलंय त्यांनी. हे बघा ना, काम सकाळपासून एवढं फास्ट करतायत ना तिथे. हे सगळं ते स्टीलचे आहेत ना सगळे रॉड, आजच्या आज केलेत त्यांनी वरती पासून सगळे. बघ, गुलाल उधळलाय, गुलाल उधळलाय, कोणतरी आलं तर.
स्टे.
हॅलो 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 हॅलो, ए पा, हॅलो, इकडे लक्ष द्या बरं का. तरुण मंडळ, मंदिरात मध्ये महिलांनी भरलेलं आहे.
1 2 3 go.
अरे देवा, तिचं काय, ती सोड, तिला सोड. तिचा मूड पाहिजे. जा जा, संतीने ये जा.
ए चिवा.
काय बोलते? चाललंय त्यांची पोरांची.
ये म्हातारी.
लेझर मारले का पालखी? अरे
LED आहे.
लाईट बघ ना कशी वाटते.
वरती जाऊ द्या.
वरती वरती जाऊ दे वरती. तिकडे जा, पुढे जा, पुढे दोघांच्या पहिला. हा, पुढे मागे जरा.
थोडं थोडं टाक, नाही तर गारटची. आम्ही येऊ दे आधी.
तुमच्या इथे टोपी नाही घालली?
टोपी घालतात का खाली?
काय नाही.
थोडं थोडं कर कोमल, कर. थांब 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 थांब, काय म्हणतात त्यांना?
जरा जरासं टाक.
थोडं थोडं घाल, पाहिजे गार लागते त्यांना. तिकडे जाता.
बस झालं.
इकडून ये, इकडून ये.
तिकडे घाल त्याच्या.
कोमल, इकडे इकडे.
त्या बाजूने इकडे. अगं इथून ये.
थांब, इकडे येतील, थांब.
हा.
ठेवू दे त्यांच्या पद्धतीने.
आता हे कर, आता हे कर. हळद कुंकू लाव.
ते ना हळद कुंकू लाव.
बाबूजी, बाबूजी, देव बाप्पा, ते बघ देव बाप्पा काय पडायचंय.
करू बंद श्याम? बंद करू?
जाऊ चला चला, देव बाप्पाच्या पाय. थांब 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 थांब, मागे ये. जा, जा. धर. जावा.
कशाला नवस नाही आता. नाही, नवस तर तिकडे रामाच्या देवात.
51 दे मायक ना तू दे अभिषेक. आई धर, पकड पकड.
कसा?
अच्छा.
कोमल लिहिला ने पाय पडायला.
हां, पाड.
हो दादा, मला पुढे ठेवा, पुढे ठेवा.
ए ये अद्वैत. अद्वैत कम. दीदी कुठे गेली दीदी?
दीदी कुठे गेली? आता पण होती इथं.
ए अरे, आता धावायला जाऊन आपल्याला किती होईल?
बाईक लावलं
आवरा लवकर.
पटापट उचलतो तो. ए, हळू हळू.
लवकर ये. तिथं नाही, तिथं नाही.
ए, त्याच्या कुंकू. ऐ ऐ.
पुढं बघ तू. हाय हाय.
अबो उम्मा दे, उम्मा उम्मा दे. इकडे खाली कुठे वर उम्मा. झोपलं नाही दुपारपासून.
व्हिडिओ टाका, ह्याची व्हिडिओ टाका म्हटलं.
उम्मा दे. आले वा, आले वा.
चेहरा दाखव वरती, कुठं खाली आदरते.
ह्याची. अहो पप्पा, मी केलाय बरोबर. काय कोणाच्या नावानं चांग भलं? चांग भलं असं सांगा की आपल्याच गाड्या आहेत बघा.
सांग बोल. काय पडत, ज्याच्या हातात चावी त्याचीच गाडी आहे की नाही? खोबरं ठेव पाच तुकडे दे, एक मी फोडतो तोपर्यंत.
अहो, एक ठेवला तरी चालतंय.
वरतीच फोडूच्या हातात वर.
देव बाप्पाला पाच ठेवा. हे बघ, हे बघ, लाव. देव बाप्पा, देव बाप्पा.
संपलं. तिकडे पुढे कोणाला बसायला जागा नाही, पुढे जाऊन बसा.
सुख कळले सुख कळले कळले, घडले ना कसे असे सूर जुळले, मन जुळले. सर्व माझ्या गावाकडच्या मित्रांसाठी जे कामानिमित्त नेहमी परगावी राहतात आणि काहीतरी उत्सवाच्या निमित्तानं आपल्या गावाकडे येतात, तेव्हा परतताना त्यांच्या मनामध्ये जी भावना निर्माण होते ती मी माझ्या गाण्यातून व्यक्त करतोय. आपल्या सर्वांना आवडलं तर आपल्या सर्वांच्या जोराच्या टाळ्यांची साथ मला हवी आहे, मिळेल का? काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.